नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्री चेतन एकनाथ शेठ गवळी आणि कुमार मयूर शेठ गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त सप्तहिंद केसरी श्री भारतच्या दावणीत अजून एक दमदार आणि मोठी खरेदी करण्यात आली आहे. उत्तम शेठ गवळी, आई गावदेवी प्रसन्न, दैवली बदलापूर यांनी आपल्या दावणीत ईर्षेचं हत्यार म्हणून ओळखला जाणारा जबरदस्त नंदी वीरप्पन 77ची टॉप खरेदी केली आहे. हो मित्रांनो, सध्या तुम्ही समोर पाहत आहात तोच हा दमदार नंदी वीरप्पन 77. या खरेदीमुळे नक्कीच उत्तम शेठ गवळी यांचं नाव पुन्हा एकदा टॉपमध्ये झळकणार यात शंका नाही. मैदानात या नंदीची एंट्री झाली की वातावरणच बदलणार आहे. तसंच मित्रांनो, सप्तहिंद केसरी श्री भारतबद्दलही भरपूर कमेंट्स येत आहेत. भारत नक्की कोणत्या मैदानात पळणार याबद्दल काही अधिकृत अपडेट मिळाली तर ती सर्वात आधी तुम्हालाच सांगू. उद्या आणि परवा होणाऱ्या मैदानांमध्येही अनेक टॉपचे नंदे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर मित्रांनो, भारतच्या दावणीत वीरप्पनची ही नवीन खरेदी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण अशाच टॉप आणि जलद अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर सतत मिळत राहणार आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.